जळगाव शहरातील आता हे बोर्ड पाहून तर वाटतं मला की वल्लभनगर आहे. आता हा प्रभाग कोणता हे लोकांनाही माहिती नाही आहे, पण हे टेलिफोन कॉलनी म्हणतात आणि काही चर्च मागचा एरिया पण म्हणतात. आता या ठिकाणी नुकताच कोणी ठेकेदाराने सिमेंटचा रस्ता बनवला आणि त्या रस्त्याचा जॉईंट जो डांबरीला आहे तो असा दगड मुरुम टाकून दिला, म्हणजे पहाडीसारखा. आता इथं हा दगड मुरुम असे टाकल्यानंतर वाहनांनी हे दगड रस्त्यावर जातील आणि तो डांबरी रस्ता उखडेल किंवा वाहनं पंक्चर होतील, खराब होतील, सायकली पंक्चर होतील, खराब होतील आणि म्हणून हे असं करणं चुकीचं आहे. आता बघा, हे जळगाव महानगरपालिकेमधलं मुख्य शहराचं हे कलेक्टर बंगल्याच्या मागचा एरिया. आता बघा, हे रस्ते जे आहेत, डांबरी असो का सिमेंटचे असो, मला नाही वाटत हे जनतेच्या सोयीसाठी केले जातात. हे रस्ते हे ठेकेदारांच्या आणि अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी केले जातात. ठेकेदारांना नफा मिळतो आणि अधिकाऱ्यांना कमिशन मिळतं आणि आमदार खासदारांना मंत्र्यांना पण कमिशन मिळतं. म्हणून जनतेच्या हिताचा जर समजा नगरपालिका चालत असेल तर हा रस्ता याला जॉईन असा 4-5 फुटाचा तरी सिमेंटने असा तिरकस मारला पाहिजे होता, जेणेकरून वाहनं चढ उतार बरोबर झाली असती, रॅम्पसारखं म्हणतो आपण. पण असे दगड गोटे टाकले या ठिकाणी. बघा, उच्चभ्रू वस्ती, इमारती आहेत बाबा, कलेक्टर बंगला जवळच आहे, चर्च आहे. अशा या चांगल्या वस्तीमध्ये जर समजा अशी दगडं टाकून जर रस्ते बनवत असतील तर मला असं वाटतं की नगरपालिकेचे अधिकारी असो, आमचा आमदार असो, पालकमंत्री असो की बांधकाम खात्याचे अधिकारी असो, यांना थोडीफार तरी अक्कल असणं आवश्यक आहे. का रे, तुम्हाला पगार का दिला जातो, तुम्हाला मानधन का दिला जातो? मौजमस्ती करण्यासाठी का? अरे काहीतरी डोकं चालवा, अक्कल चालवा ना रे.